आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या देशाचे तमाम साधू संत महापुरुष क्रांतिकारक आद्यगुरू या सर्वांना मी संजय आणोर नमन करतो मानाचा मुजरा करतो आणि मी माझं मनोगत व्यक्त करतो आज माझं मनोगत व्यक्त करण्यामागील कारण असं आहे की मी वाहन चालकाचं नेतृत्व करतो आज जय संघर्ष म्हटलं तर एक ड्रायवर जातीला एक सहारा आहे एक आधार आहे कुठं गाडी ब्रेक ब्रेकडाऊन झाली फेल झाली कुठे अपघात झाला तर त्या ड्रायवरची जामीन करणं त्याला वैद्यकीय मदत मिळवून देणं प्रवासातील प्रवासी ह्या सर्वाची आम्ही सेवा करतो पंचवीस सव्वीस पुरस्कार मिळालेले इथं आदरणीय गडकरी साहेबांनी आमचा सत्कार सन्मान केलेला आहे आता ही नुकतीचं जी रस्ते अपघात योजना आहे त्याची मागणी आमचीच होती आमची मागणी बहात्तर तासाची होती आणि एक लाखाची होती तर गडकरी साहेबांनी तिला सात दिवसाचा अवधी देऊन दीड लाखाची मागणी मंजूर केलेली आहे तर गडकरी साहेबाचे आभार मानून मी मूळ विषयावर येतो मूळ विषय असा आहे की आत्तापर्यंत अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी ड्रायव्हरवर अन्याय झाले अत्याचार झाले त्या त्या ठिकाणी जय संघर्ष वाहनचालक सामाजिक संस्थेने पाठपुरावा केला आणि तिथं आम्ही यशस्वीच झालो परंतु बीड जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ज्या ड्रायव्हरला चार दिवस नांदूरफाटा इथं डांबून मारहाण करण्यात आली त्याच्यानंतर त्या ड्रायवरनी दोन लाखाच्या धास्तीपायी मारहाणीच्या पायी अपमान सहन झाल्यामुळं त्यानं आत्महत्या के केली आणि जवरे पोलीस स्टेशनचे पोलीस बांगर यांनी आरोपीला पाठीशी घालण्यासाठी पहिलं तर फिर्यात घेण्यास नकार दिला इकून तिकून फिर्याद घेतली उलटी सुलटी घेतली आणि आता साडेचार महिने होऊन गेले तरी त्या त्याच्यावर कारवाई केली गेली नाही आहे तर आज ज्ञानेश्वर महाराण हे दुर्दैव त्याचं की तो धनगर जाती जन्माला आला तो धनगर जाती जन्माला आल्यामुळं मी त्याला न्याय देऊ शकत नाही आता मी त्याला न्याय देणारा नाही आहे पण प्रशासन त्याला न्याय देणार आहे पण प्रशासन न्याय देऊ शकत देत नाही कारण की प्रशासनातले अधिकारी पण जातीच्या चष्म्यातून भोगू लागले तर बीड जिल्ह्यातले नेते मंडळी पण जे मराठा समाजाचे मग ते धस साहेब असतील किंवा खासदार साहेब असतील त्यांनी पाहिलं हे पोऱ्या धनगराचं आहे मारणारे भले कोण्या जातीच्या असू द्या पण यो धनगराचा पोऱ्या आहे म्हणून त्या विषयावर हे बोलत नाही आता राहिला विषय हाके हाके साहेब धनगर आहे मारणारा धनगर आहे आणि मी नेतृत्व नाही ने धनगर आहे पण हाके साहेब न्याय देऊ शकत नाही ह्याचं कारण असं आहे की हाके साहेबाला आर्थिक पुरवठा करणारे वंजारी येतं आणि ह्या पोराला मारणारा पण वंजारी आहे त्याच्यामुळं मी आज ज्ञानेश्वर मारनोरची माफी मागायला आलो आहे की बेटा मी तुला न्याय नाही देऊ शकत खलिच्छ राजकारण झालंय पण साहेबाला संजय हळनोर एक सांगू इच्छितो साहेब साहेब तुम्हाला कोणता समाज कोणती जात कोणता धर्म तुम्हाला पगार देत नाही आहे आमच्या ओबीसी असो मराठा असो आम्ही जो टॅक्स भरतो त्या टॅक्समधून तुम्हाला पगार मिळतोय आणि तुमची जिम्मेदारी आहे की ज्याच्यावर अन्याय होतो आहे त्याला संरक्षण देणं आणि जे अन्याय करताय त्यांना शिक्षा करणं पण तुमचं जे ब्रीद वाक्य आहे खल सदरक्षण आहे खल निग्रण आहे तुम्ही त्या ब्रीद वाक्याला काळिंबा फासला आहे काळिंबा बांगर साहेब तो कुणाचा तरी पोटचा गोळा येईल तसे तुमच्या पोटचे गोळे असल्यानं जेव्हा ही परिस्थिती तुमच्यावर काय येईल परमेश्वर करो तशी तुमच्या कोणावर तशी संकट येऊ नये पण आलं तर मग माणसाला कळतं दुःख काय असे साहेब तुम्ही एवढ्या आहे तुम्ही जाहीर सभेत काय म्हणता गुन्हेगाराला जात नसती मग तुम्ही महार ज्ञानेश्वर मारनोरच्या बाबतीत गुन्हेगार जात बघून बोलू नाही लागले ज्ञानेश्वर मारनोर हा गरीब आहे त्याच्याकडे पैसे नाही आहे तर तुम्हाला येण्या जाण्यासाठी पैसे द्यावा म्हणून माझ्या बाकबळगावमधील अनेक लोकांनी अनेक वेळा फोन केले साहेब तुम्ही कुणाचे फोन उठले उचलले नाही मला एक नवल वाटतं आश्चर्य वाटतं तुम्हाला धमकी देणाराचे फोनच तुम्ही कसे काय उचलता आणि नेमकं व्हिडिओ शूटिंग बी कसं काय चालू असते तेव्हा तुम्ही तुमच्या समर्काचे फोन उचलत नाही माझे फोन उचलत नाही हाला की ओबीसी ओबीसी बचाव यात्रेच्या पहिल्यापासून तुमच्या माझे संबंध आहे तुम्ही तेव्हा मला फोन करत होते आणि आता तुम्ही माझे फोन उचलत नाही मग तुम्हाला धमक्या देणाराचे फोन कसे काय उचलता तुम्ही साहेब नऊ टंकी बंद करा तुम्हाला कुणी धमक्या वगैरे देत नाही ते तुमचेच लोक असते तर म्हणून लगेच व्हिडिओ कॅमेरा तयार असतो स्पीकर ओपन असतो आणि तुम्ही बोलताय अहो धमक्या द्या मला बी धमक्या आहेत आता मी फोन कट करतो त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकतो तुम्ही कसं काय बोलता हो इतक्या वेळ हां साहेब तुम्ही ओबीसीचं ओबीसी आरक्षणाच्या विषयावर चार। तुम्ही बोलत होते ना तुम्ही त्याच विषयावर बोलायला पाहिजे होतं तुम्ही राजकीय बोलू लागले राजकीय आणि म्हणून मी तुमच्याकडून अपेक्षा केली होती की तुम्ही जसं लातूरला गेले तसं बाकुबाळगावला तस बी जा जसं लातूरच्या परिवाराला भेटले तसं बाकुमगावच्या बी परिवाराला भेटा पण ते परिवार तुमच्यापर्यंत आला तरी तुम्ही त्यांना भेटले नाही तुम्ही बोलले नाही पोलिसाला बोलले नाही हे तुमचं चुकीचं आहे परत मी एकदा ज्ञानेश्वर मारनोरची माफी मागतो बेटा मी तुला न्याय नाही देऊ शकलो मला माफ कर